कमीत कमी दिवसात आपण केलेल्या कष्टाचे फळ चांगले मिळावे यासाठीच प्रत्येक शेतकरी आतोनात रात्रंदिवस प्रयत्न करत असतो. तेच पाहण्यासाठी आपण आज भांडगाव या ठिकाणी शेतकऱ्यांची भेट घ्यायला आलेलो आहे. हे आपल्यासमोर एक शेतकरी आहेत. आपलं नाव सांगा.
मी अशोक मुळे, भांडगाव येथे शेतकरी आहे आणि मी
आपण आज अशोक मुळे यांच्या इथे गाव भांडगाव, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आपण त्यांना अशोका सीडचा EFA 5 हा एक 40 दिवसात येणारी व्हरायटी त्यांना आपण दिली होती. तर ती आपण त्यांना 2 ऑक्टोबर 2025 रोजी त्यांना पेरण्यासाठी दिली होती. आपण त्यांच्या तोंडून ऐकू की किती किलो धाना आणि क्षेत्र किती आहे आणि 2 ऑक्टोबरपासून आजपर्यंत भरपूर पाऊस या रानात झालेला आहे. एवढा पाऊस घेऊनही ही कोथिंबीर आज तजेलदार आणि टवटवीतपणे उभी आहे आणि त्याचा त्यांनी आज व्यापाऱ्याला सौदा दिला आहे. पलीकडे आपण पाहिलं तर ती काढणी चालू आहे. त्यांच्या तोंडून आज या कोथिंबीरीबद्दल आपण दोन शब्द जाणून घेऊ. मला सांगा, किती क्षेत्र आहे आणि किती कोथिंबीर आपण केलेली?
धन्यवाद. मी 2 ऑक्टोबर रोजी धना पेरायचा म्हणून सुशील लोंढे यांच्याकडे गेलो होतो, तर त्यांनी मला अशोका कंपनीचा हा दाणा योग्य राहील त्यांनी सांगितलं व हा दाणा मी 20 किलो 1.5 एकरमध्ये पेरला आहे आणि हा प्लॉट आहे 40 दिवसाचा झालेला आहे.
जसं की त्या धन्यावरती खाली लिहिलेलं आहे की CORIANDER मल्टीकट 40 डेज, याप्रमाणे आज कंप्लीट 40 दिवसात त्यांनी हा कोथिंबीराचा सौदा केलेला आहे. आजपर्यंत कितव्या दिवसापासून व्यापारी येत होते आणि कसे कसे व्यवहार झाले?
या धान्याला 30व्या दिवसापासून व्यापारी येत होते व याच्यात 3 व्यापारी येऊन गेले. काहींनी 1 लाखापर्यंत मागितला, काहींनी 1,20,000पर्यंत मागितला आणि हा फड तिसऱ्या व्यापाऱ्याला 1.5 लाख रुपयाला दिला आहे.
आज या फडाचा त्यांनी 1.5 लाखाला सौदा केला आहे. आपण एका कोथिंबीरीची साईज पाहू शकता, त्याचा हे फुटवे आणि त्याचा डेरा पाहू शकतो आपण. त्याच्यामुळं थोडी कोथिंबीरीची उपटली तरी एक जुडी सहजपणे होते, त्याच्यामुळे ती उपटायलाही सोपी, वेळेतही येते. आणि एक साईडला एक त्यांना दाखवा की याचा काळोखी आणि चकाकी कशी आहे त्याची.
रोगाला नाही.
अजून काय याच्याबद्दल आपण सांगू शकतो? काय याचा लावून फायदा झाला? एवढ्या पावसात टिकली आणि अजून काय त्याचं बेनिफिट?
विशेष म्हणजे दुसरा कोणताही धाना पेरल्यानंतर 2 ते 3 फवाऱ्या ह्या घ्यावाच लागतात, पण ह्या अशोका सीडचा धाना आहे त्याला एकच फवारणीवर तो आला आहे.
अवघ्या एक फवारणीवरती त्यांनी हा एकदम उत्कृष्ट प्रकारे धाना काढलेला आहे. म्हणून काय सांगाल तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना की हे धाना लागवड
बाकीच्या शेतकऱ्यांना माझं असं सांगणं आहे की हा दाणा सर्वोत्कृष्ट आहे व याची जाडी किंवा पानाची चकाकी, एक पालेदार किंवा हाईट ही रोगाला कमी बळी पडणारी किंवा करप्यासारख्याला दात न देणारी अशी व्हरायटी आहे.
रोगाला कमी होईल. धन्यवाद, तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया आम्हाला महत्त्वाच्या आहेत.
धन्यवाद. धन्यवाद.